जय महाराष्ट्र. आता आपण कराडमध्ये आहोत. सातारा जिल्हास्तरीय शालेय शासकीय मैदानी स्पर्धा आणि या मैदानी स्पर्धेसाठी उपस्थित सन्माननीय महाराष्ट्र राज्याचे क्रीडा शारीरिक शिक्षण संघटनेचे सन्माननीय उपाध्यक्ष मनोहर यादव सर आहेत. त्याचबरोबर राष्ट्रीय खेळाडू नरेंद्र लिबे सर आहेत. त्याचबरोबर सन्माननीय राष्ट्रीय मार्गदर्शक आणि खेळाडू प्रदीप बंडगर सर आहेत. त्याचबरोबर काळे सर आहेत. आणि आपण यादव सरांची खास मुलाखत या ठिकाणी घेतोय आणि स्पर्धेविषयी सर्व माहिती या ठिकाणी सन्माननीय मनोहर यादव सर सांगतायत.
नमस्कार, मी शिवप्रेमी मनोहर यादव. आज आपण ज्या क्रीडांगणावर उभे आहात ते वेणुताई चव्हाण महाविद्यालयाच्या स्वर्गीय आदरणीय PD Patil क्रीडानगरीमध्ये उपस्थित आहात. आजच्या ज्या सातारा जिल्हास्तरीय शालेय मैदानी स्पर्धा संपन्न होत आहेत, या स्पर्धा खरं तर लाहोटी कन्या प्रशाला कराड शिक्षण मंडळ कराडची शाखा आणि त्यांचे सर्व सहकारी शाखा यांच्या माध्यमातून या ठिकाणी संपन्न होत आहेत.
3000 मीटर धावणे. याच्यानंतरची रेस आहे. खेळाडूंनी तयार राहायचं आहे.
अनेक वर्षांनी कराडच्या क्रीडानगरीमध्ये पुन्हा एकदा चैतन्य निर्माण करण्याचं काम जर कोणी केलं असेल तर कन्याशाळेचे क्रीडा शिक्षक डॉक्टर महेंद्र भोसले यांनी काम केले.
मुले मुली त्या ठिकाणी अनिकेत बोबडे सर रिपोर्ट करून घेत आहेत खेळाडूंचं.
कारण ॲथलेटिकची स्पर्धा आयोजित करणं म्हणजे खरं तर मोठं शिवधनुष्य असतं, पण हे शिवधनुष्य लिलया पेलणार आहे ते डॉक्टर महेंद्र भोसले आहेत.
स्टार्टिंग लाईनलाच जायचं आहे. शेवटची स्पर्धा या दिवसाची होईल.
कारण त्याच्या जोडीला जर प्रदीप बंडकर सारखे क्रीडा शिक्षक असतील, चंद्रकांत काळे सारखे असतील किंवा नरेंद्र लिबे सारखे राष्ट्रीय कबड्डीचा एक खेळाडू असतील. पण आज सगळीजण एका भूमिकेत आहेत की कराड नगरीमध्ये पुन्हा एकदा हे ॲथलेटिक्सचं चैतन्य निर्माण झालं पाहिजे. खरं तर याच क्रीडानगरीमधून अनेक दिग्गज धावपटू धावून गेले, जसं की आपल्याला कैलास माने सांगते. त्यानंतर एक काळ असा होता की सगळे वेगवान धावपटूच्या सोबत मध्यम पल्ल्याचे धावपटू असतील किंवा दीर्घ पल्ल्याचे धावपटू असतील, सगळे मॅरेथॉन रनर, क्रॉस कंट्रीचे प्लेअर सगळे या कराडच्या नगरीमधून या महाराष्ट्रात नव्हे तर भारतात गेलेले, शिवाजी विद्यापीठात दिले. त्यामुळे खास करून नाव घ्यायचे झाले तर जसं की कैलास माने, तसेच शशिकांत पाटील आहे, अतुल पाटील आहे. त्यानंतर आता अभिमानाची गोष्ट म्हणजे याच अतुल पाटलांची एक खेळाडू आहे प्राची देवकर, ही सुद्धा आंतरराष्ट्रीय स्तरावर आज त्या स्पर्धेमध्ये सहभागी होते.
श्रावणी केसरकर, शानबाग स्कूल याने मंडपामध्ये लवकरात लवकर यायचं आहे.
हा खरं तर कराडचा मोठा बहुमान आहे. आनंदाची गोष्ट अशी की याच ठिकाणी धावलेली कधिकाची सुदेशना शिवणकर आज 23 वर्षाच्या गटामध्ये सुद्धा भारतातली अव्वल वेगवान धावपटू आहे.
श्रावणी केसरकर, शानबाग स्कूल, सातारा.
पण ॲथलेटिक्सचा जो एक दर्जा निर्माण केला आहे तो सगळ्या कराडच्या नगरीमध्ये निर्माण करण्याचं काम या सगळ्या कराडमधल्या स्थानिक सगळे शिक्षण मंडळ कराडच्या शाखा असतील, वेणुताई चव्हाण महाविद्यालय असेल किंवा सायन्स कॉलेज कराड असेल आणि सगळ्या शिक्षण मंडळ कराडच्या शाखातील सर्व क्रीडा शिक्षकांनी मिळून हे मोठं शिवधनुष्य सहजपणे पेललेलं आहे. आज खरोखर अतिशय उत्साही वातावरणामध्ये आणि प्रचंड मोठ्या संख्येनं या ठिकाणी स्पर्धकांचा सहभाग आहे. दिवाळीची सुट्टी असली तर खास बाब आपल्याला अशी सांगता येईल की या ठिकाणी जे इव्हेंट संपन्न होते त्यातील विजेते खेळाडू, जसे क्रॉस कंट्री असेल 6 खेळाडू, त्यानंतर फर्स्ट सेकंड थर्ड असेल तर त्यांना सुवर्ण रौप्य कांस्य पदक देऊन त्या खेळाडूंचं सुद्धा यथोचित सन्मान करण्याचं काम या शिक्षण मंडळ कराडने केलं आहे. खरं तर मी मनापासून धन्यवाद देईल शिक्षण मंडळ कराड, त्यांचे सर्व पदाधिकारी, त्यानंतर शिवाजी शिक्षण मंडळाच्या शिवाजी शिक्षण संस्थेचे सर्व जे शाखा आहेत ते, त्यानंतर आदरणीय चंद्रशेखर देशपांडे सर असतील, बाळासाहेब कुलकर्णी असतील, त्यानंतर मुल्लासाहेब असतील आणि खास म्हणजे आजच्या स्पर्धांचे जे उद्घाटक होते त्या महाराष्ट्राचे जे माजी सहकार आणि पणनमंत्री आदरणीय बाळासाहेब पाटील साहेब यांच्या हस्ते आजच्या क्रीडा स्पर्धांचं उद्घाटन झालं. आणि पुन्हा एकदा यशवंत नगरीमध्ये चैतन्याचं, ऊर्जेचं वातावरण निर्माण करण्याचं काम जर केलं असेल, या सगळ्या सातारा जिल्ह्यातल्या सर्व खेळाडू निर्माण करण्याचं काम केलं. यासाठी शिक्षण मंडळाला पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद आणि पुन्हा एकदा या स्पर्धेचे आयोजक डॉक्टर महेंद्र भोसले यांनाही मनापासून धन्यवाद.
खरंच सरांनी या ठिकाणी या स्पर्धेचं, कराड तालुक्याच्या क्रीडा विश्वाचं माहिती दिलेली आहे. गे मायभू तुझे मी फेडीन पांग सारे आणि न आरतीला हे चंद्र सूर्य तारे. याच कराड तालुक्यानं महाराष्ट्र राज्याला ज्यांच्या पदस्पर्शानं हा पावन झालेला तालुका, महाराष्ट्र राज्याचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण साहेब यांच्या पदस्पर्शानं पावन झालेला तालुका आहे. ऑलिम्पिकचं ज्यांनी भारत देशाला पहिलं कुस्तीमध्ये वैयक्तिक क्रीडा प्रकारात पहिलं वहिलं कांस्य पदक मिळवून दिलं, तो स्वर्गीय खाशाबा जाधव यांच्या पदस्पर्शानं पावन झालेला तालुका आहे. आणि पुन्हा एकदा या तालुक्यात ॲथलेटिक्समध्ये अतिशय उंच भरारी घ्यावी यासाठी या ठिकाणी सन्माननीय मनोहर यादव सरांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत. आपलं मनोगत आणि खास या ठिकाणी वेळ दिलेला आहे. त्यांचं क्रीडालक्ष या यूट्यूब चॅनलकडून मनपूर्वक धन्यवाद आणि कराड तालुका शारीरिक शिक्षक संघटनेकडून धन्यवाद. हा व्हिडिओ तुम्ही क्रीडालक्ष या यूट्यूब चॅनलवर पाहताय. क्रीडालक्ष या यूट्यूब चॅनलला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.